मोठं झालं म्हणजे माजायचं नसतं. थोडा पैसा आला म्हणजे लगेच त्याचा माज दाखवायचा नसतो. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही भेटतं, आपण यशस्वी होतो, त्यावेळेस मागच्या परिस्थितीची जाण आपल्याला असणं गरजेचं आहे. मी दहावीपर्यंत शाळेत जायचो, त्यावेळेस नायलॉनच्या पिशवीमध्ये दहा रुपयाची आपण बाजाराला वापरतो, त्याच्यामध्ये आप- आम्ही दप्तरं न्यायचो. आमच्या शाळेला फरशी पण नव्हती, वाळूमध्ये बसून आम्ही शिक्षण घेतलं. शिक्षण तर व्यवस्थित घेतलंच, पण या काळ्या आईने खूप जास्त यशस्वी केलं मला, खूप जास्त यशस्वी केलं. ज्यावेळेस वाढदिवस होते त्यावेळेस तर भरभरून दिलं. मला अजून द्यायचंय, कमवलेलं सगळंच द्यायचंय, कारण की घेऊन मी काहीच जाणार नाही. राजांनो, आपण मेल्यानंतर आपल्याला सरणामध्ये पैशामध्ये जाळणार नाहीच आहेत, पण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला ज्या गोष्टीमधून आनंद भेटतो ती शंभर टक्के केली पाहिजे. माझा पण तसा संकल्प आहे. एक मिलियन फॉलोअर्स व्हायला थोडेसेच फॉलोअर्स कमी आहेत. फॉलोअर मागण्यासाठीचा हा व्हिडिओ नाहीये, पण काल एक राजा म्हटला होता की हे सगळं सबस्क्रायबर वाढवण्यासाठी आणि यूट्यूबचा पैसा कमवण्यासाठी आहे. माझं तसं नाही आहे. आलेला सगळा पैसा मला तो वाटायचा आहे, कारण की तो सगळा तुमचा आहे. आणि पुण्यकर्म करायचं झालं तर सगळ्यांना सोबत करू घेऊनच करायचं असतं. माझा संकल्प आहे अकराशे जिल्हा परिषद शाळेमध्ये सगळी शेतकऱ्यांची लेकरं शिकतात, त्या जिल्हा परिषद शाळांमध्ये अकराशे लेकरांना मी हे स्कूल बॅग सहित पूर्णतः साहित्य देणार आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात. ज्या दिवशी देणार ते तर एक वही आहे, त्यानंतर टिफिन बॉक्स आहे आणि हे साहित्य आहे. हे आपलं वही, पेन, खोडरबर किंवा अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. अशा प्रकारचं साहित्य मी लेकरांना वाटणार आहे. याच्यामध्ये अकराशे लेकरं म्हणजे मला जवळजवळ पाच सहा लाख रुपये खर्च येणार आहे. यूट्यूबवरून आलेले थोडेफार काही, इंस्टाग्रामवरून काही येत नाही कारण मी कोणाचं प्रमोशन करत नाही, फेसबुकवरून थोडंफार येतं आणि माझ्या कमाईतले थोडेफार असं मिळून मी हे करणार आहे. याच्यामध्ये मला तुमची गरज काय आहे माहिती आहे का? गरज फक्त तुमच्या सपोर्टची. बाकी सगळं करायला मी खंबीर आहे ना, कारण की कमवून ठेवलेलं सगळं मी घेऊन जाणार नाहीये माझे डोळे बंद झाल्यानंतर, पण माझं हे नाव चिरकाल टिकलं पाहिजे हा माझा प्रयत्न आहे. माझ्या या प्रयत्नामध्ये तुमची साथ मला पाहिजे. निगेटिव्ह बोलणारे थोडेच असतात, पण त्यांना बी उत्तर दिलं पाहिजे, कारण की त्यांची मानसिकता पण बदलतेच ना जर उत्तर चांगलं भेटलं तर. म्हणून मी उत्तरं पण देत असतो. दादांनो, अकराशे शाळा अकराशे लेकरांना मी हे वाटणार आहे. तुम्हाला कोणत्या शाळेमध्ये वाटायला पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये करू कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि मला तुमचा एक फॉलो म्हणजे माझा खूप मोठा सपोर्ट आहे. एक मिलियन फॉलोअर झाले की अकराशे लेकरांना मी हे शालेय किट पूर्णतः काय म्हणतात ना, चांगला सामाजिक संदेश देऊन देणार आहे आणि याच्यामधून ऊर्जा भेटणार आहे शेतकऱ्याच्या पोरांना शाळा शिकायची आणि काहीतरी नवं घडवून एक उंच शिखर गाठायची.